दिवाळीच्या शुभप्रसंगी बेलापूर येथील टाटानगर परिसरातील माजी नगरसेविका सौ सरोजताई पाटील आणि शिवसेना उपजिल्हा प्रमुख माननीय रोहिदास पाटील यांच्या वतीने नागरिकांना मिठाई वाटप करून सणाचा आनंद साजरा करण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून टाटानगरच्या नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी असलेले हे पाटील दाम्पत्य या निमित्ताने नागरिकांना भेटून दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. टाटानगरच्या प्रत्येक नागरिकांच्या दुःखसुखात आम्ही सदैव सहभागी राहू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सातत्याने पाटील दाम्पत्य लोकांच्या हितासाठी प्रयत्न करत असतात. नक्कीच टाटानगरच्या विकासासाठी आम्ही हातभार लावून त्यांचा विकास होईल असा प्रयत्न ते करत आहेत. टाटानगरच्या झोपडपट्टीतील सर्वेक्षण आणि विकास कामाबाबतचा प्रश्न सोडवण्यासाठी ते लवकरच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असून या प्रयत्नाला खासदार नरेश म्हस्के, जिल्हाप्रमुख किशोर पाटकर आणि उपनेते विजय नाहटा यांच्याशी चर्चा करून उपमुख्यमंत्री यांची भेट घेणार आहेत. या कार्यक्रमात सावित्रीबाई फुले महिला मंडळाच्या अध्यक्षा सुनंदा बाविस्कर, कंबो मावशी शिवशरण, लक्ष्मण देठे, ज्योती शेट्टी, सीमा साळुंके, संगीता पाटील, श्वेता पवार, विभाग प्रमुख संदेश पाटील, मयूर डोंगरे तसेच अनेक कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले होते. या उपक्रमामुळे टाटानगर परिसरात आपुलकीचा, ऐक्याचा आणि सणासुदीचा उत्साह अधिकच रंगला.
खरं तर आज नरक चतुर्थी. मी प्रथम ह्या टाटा नगरच्या रहिवाशांना नरक चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि उद्या येणारी महालक्ष्मी पूजन आहे, उद्या लक्ष्मीपूजनाच्या त्यांना खूप शुभेच्छा देतो आणि गुरुवारी येणाऱ्या भाऊबीजीच्या पण आम्ही त्यांना आताच शुभेच्छा देतो. खरं तर आपणाला माहीतच आहे की प्रभाग क्रमांक एकशे एक मधील वार्डामधील या ठिकाणी टाटा नगर ही वस्ती आहे. या ठिकाणी गोरगरीब जनता राहत असते. गेली पंचवीस वर्षापासून आम्ही या ठिकाणी कार्यरत आहोत. प्रत्येक दिवाळीला आम्ही इथे येऊन सदस्यांची भेट घेत असतो. ह्या दिवाळीमध्ये यांची दिवाळी आनंदमय होण्यासाठी आम्ही काही स्वीट्स वगैरे या ठिकाणी वाटत असतो आणि यांची दिवाळी गोड व्हावी म्हणून आम्ही या ठिकाणी येऊन आज कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे पार पडलेला आहे. या ठिकाणी या झोपडवस्तीमधील जी कमिटी आहे ते कमिटीचे मुख्य सदस्य या ठिकाणी उपस्थित आहे आणि संपूर्ण वस्तीमधील गोरगरीब जनता या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांना दीपावलीच्या आम्ही शुभेच्छा दिल्या. मी व माझी पत्नी सौ सरोज पाटील, माझी नगरसेविका यांनी आणि या ठिकाणचे सर्व रहिवासी एकत्र येऊन ही दिवाळी आम्ही आज गोड केलेली आहे. खरं तर आपण पाहतो की गेली पंचवीस वर्षापासून या ठिकाणी आम्ही कार्यरत आहोत. अनेक वर्षापासून या ठिकाणच्या अनेक समस्या आहेत. ही वस्ती जवळजवळ तीस ते पस्तीस वर्षापूर्वीची आहे आणि या वस्तीचा अजून सर्वे झाला नसल्या कारणाने नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी कोणताच विकास होत नाही. तो विकास होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि या ठिकाणी या लोकांना ज्या मूलभूत सुविधा पाहिजे या सुविधांसाठी आम्ही सातत्याने महानगरपालिकेचा पाठपुरावा करत आहोत. या ठिकाणची जी वस्ती आहे ती सिडकोच्या जागेवर आहे आणि सिडकोच्या जागेवर असल्या कारणाने या ठिकाणी अनेक त्यांना त्रास सोसावा लागत आहेत. या त्रासापासून मुक्त करण्यासाठी आम्ही आमचे वरिष्ठ, आमचे जिल्हा प्रमुख किशोर पाटकर, आमचे उपनेते आदरणीय विजय नाटा साहेब, आदरणीय विजय चौगुले साहेब, तसेच आमचे खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्याकडे व्यथा मांडणार आहोत आणि त्यांच्या माध्यमातून ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे जाऊन ह्या लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि नक्कीच त्या समस्या सुटतील असं आम्हाला वाटतंय. कारण की आमचे जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि राज्याचे नगर विकास मंत्री आहेत आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, हे गोरगरिबांचे कैवारी आहेत आणि गोरगरिबांसाठी ते नक्कीच काम करतील, गोरगरिबांना न्याय देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि यांचं एक शिष्टमंडळ घेऊन आम्ही एक दिवस त्यांची भेट घेणार आहोत आणि वरिष्ठांच्या माध्यमातून हा प्रश्न कसा सोडवता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. मी आज आपल्याला या ठिकाणी इतकं सांगू इच्छितो की या ठिकाणची जी जनता आहे, जे टाटा नगरचे रहिवासी आहेत, त्यांना मी दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ही दीपावली त्यांना सुखाची, आनंदाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावं व आरोग्यमय जावं हीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो.
तुम्हाला माहितीच आहे दिवाळीचं पर्व चालू आहे आणि दिवाळी म्हटलं तर हा प्रकाशाचा उत्सव आहे. या निमित्ताने मी आज माझ्या टाटा नगर येथील वस्तीमध्ये अ, द- मिठाई वाटपचा कार्यक्रम येथे आयोजित केलेला होता आणि सर्वांची दिवाळी गोड व्हावी हाच एक उद्देश असतो. तुम्ही बघत असाल की आता नगरसेविका झाल्यापासून माझा प्रभाग म्हणजे हा हे माझं कुटुंब असतं आणि मी माझ्या कुटुंबासमवेत आज इथे एक अ, मिठाई वाटप करून त्यांची दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि दिवाळी म्हटलं तर याच्यामागे एक उद्देश असतो की आपल्या जीवनामध्ये जो दुःखरूपी अंधकार असतो तो नाहीसा होऊन कुठेतरी आपलं जीवन प्रकाशमय व्हावं हाच या दिवाळी मागचा एक उद्देश असतो. आणि ह्या निमित्ताने मी आज इथे एक अ, दिवाळीची मिठाई वाटपचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आता तुम्हाला माहिती आहे दिवाळी म्हटलं तर प्रकाशाचा सण, दिव्यांचा सण आणि हा आपल्या भारतामध्ये सगळीकडे उत्साहात आणि आनंदात साजरा होत आहे. पण हा सण साजरा करत असताना आज आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी नवी मुंबईतील तमाम जनतेला आणि माझ्या प्रभागातील सर्व नागरिकांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. ही दिवाळी सगळ्यांना सुख समृद्धीची, आनंदाची आणि आरोग्यमय जावं. आणि ह्या दिवाळीच्या शुभेच्छा देत असतानाच आज नवी मुंबईची जिल्हा प्रमुख म्हणून तुम्ही बघितलेलंच आहे की आपण सगळीकडे दिवाळी हा सण उत्सव साजरा करत असतो, पण आपल्या देशातला जो भूपती आहे, भूपती म्हणजे आपण जो शेतकरी आहे, ह्या शेतकऱ्याला जी आज अवकाळी पाऊस झाला होता आणि त्या अवकाळी पावसामुळे जी पूरग्रस्त सदृश अशी परिस्थिती निर्माण झाली होती, त्यामुळे शेतकरी फारच कष्टामध्ये आहे. तर आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना एकच सांगू इच्छिते की दिवाळी सण साजरा करत असताना या शेतकऱ्यांचीही कुठेतरी दिवाळी आनंदाची आणि गोड व्हावी हा असा एक प्रयत्न आपण करूया. आणि दिवाळी निमित्त दिवाळीचा हा सण साजरा करत असताना अनेक वृद्ध लोक आपल्याकडे राहत असतात, त्यामुळे ध्वनी प्रदूषण कुठेतरी होऊ नये, वायू प्रदूषण कुठेतरी होऊ नये, ही एक आपण काळजी घ्यावी अशी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करते आणि पुन्हा एकदा सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देते.
दादा आणि सरोजताई गेल्या पंचवीस वर्षापासून आमच्या वस्तीत दर दिवाळीला साजरे करतात, गोड करतात, कुटुंबाला भेट देतात आणि ताई खूप आमच्यासाठी चांगले कामं करतात. सर्व पाठपुरावा सर्व वस्तीसाठी आणि एवढं त्यांचं घरातलं सगळं सोडून आज आमच्या वस्तीला भेट द्यायला आली.
आज मैं टाटानगर का रहवासी ज्योति शेट्टी बोल रही हूँ। मुझे आज इतना अच्छा लगा कि कभी ये ऐसा दो दो पार्टी करके रहते हैं, अलग रहते हैं। अभी सब लोग आज एकत्र होके हम लोग ताई का, दादा का और ये अभिमान ये किया, सरकार किया हम लोग ने। सब पब्लिक आई थी, सबको मिठाई दिया, अच्छा शब्द बोला। हम लोग सब लोग एकत्र मिलके दोनों पार्टी एक साथ मिलके दाई ने हम लोग को, दादा ने बोला आप लोग टेंशन मत लो, आपस पीछे हम लोग है, आप लोग सब लोग हमारा एक परिवार है करके बोला। आज ने अभी तीस साल से वही बात बोल रहे हैं, पहले से हम लोग इधर ही रहते हैं। ताई दादा हम लोग को पीछे एनी टाइम आधा रात को भी बुलाएगा तो फोन करेंगे तो दादा ताई हम लोग का हाँ कभी ना नहीं मना नहीं किया, भाग के आते थे। हम लोग को ऐसा हमारा परिवार का जैसा, हमारा भाई भाभी का जैसा आते थे, सबके लिए हाजिर होते थे। अभी भी बोले लास्ट तक हमको आप लोग को छोड़ेगा नहीं, आप लोग सब एकत्र रहो, एक साथ में रहो, हम आपको लास्ट तक छोड़ेंगे नहीं, आप लोग को सर्वे करके रूम आपको जो भी आपका मन में टेंशन है सब कुछ इच्छा पूरा करेगा करके दादा ताई बोल रहे। रोहिदास ताई दादा सरोजिनी ताई आगे बढ़ो, हम आपके साथ हैं, हम लोग सब लोग एकत्र होके हम लोग अभी कभी नहीं अलग होंगे, हम लोग सब एक साथ में रह के आपके साथ में रहेंगे, हमेशा आपके साथ करेंगे।
आज या ठिकाणी नवी मुंबई जिल्ह्याचे उपजिल्हा प्रमुख प्रमुख रोहिदासजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे आमच्या प्रभागाच्या माजी नगरसेविका सरोजताई पाटील या आमच्या टाटानगरवासियांना दीपावलीनिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आल्या. सर्वांना त्यांनी मिठाई वाटप केलं, त्याबद्दल आम्ही सर्व आनंदी आहोत. आणि आम्हाला रोहिदास पाटील साहेबांनी जो शब्द दिला की तुमचा झोपडपट्टीचा जो प्रश्न आहे सर्वेचा, तो मी सोडवल्याशिवाय राहणार नाही, या गोष्टीचा आम्हाला अतिशय आनंद झाला आणि साहेबांनी हे आमचं काम पूर्ण करावं हीच आमच्या सर्वांची अपेक्षा आहे.
आम्ही तीस वर्षापासून राहतो टाटानगरमध्ये. सरोजताई रोहिदास पाटील पहिलेपासून आम्ही आमचे कष्टाला ते थांबते ते आणि कधी पण रातचं क- कधी पण थांबतात आमच्यासाठी. आज दिवाळीच्या निमित्ताने मिठाई दिली.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.